नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर बोंद्रे, Clinical_Pharmacist या यूट्यूब वाहिनीवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, तुमचे केस गळत असतील, केसांमध्ये कोंडा झाला असेल आणि केस केसांमध्ये इचिंग जास्त प्रमाणात असेल, केसांमध्ये फंगल इन्फेक्शन झालेलं असेल, अशा कंडिशनमध्ये तुम्ही मार्केटमधले भरपूर सारे शॅम्पू वापरले असतील, अँटी डँड्रफ शॅम्पू वापरले असतील, तरीसुद्धा तुमचा कोंडा कमी होत नसेल तर तुम्ही एक मेडिकेटेड शॅम्पूकडे वळू शकता. मेडिकेटेड शॅम्पू म्हणजे काय, तर केटोकोनाझोल शॅम्पू म्हणजेच KETOKEM SHAMPOO. हे बघा, KETOKEM SHAMPOO एक अल्केम कंपनीने बनवलेले मेडिसिन आहे, शॅम्पू आहे, जे की तुम्ही कोंड्यासाठी वापरू शकता, याने पूर्णपणे डँड्रफ कमी होतो. हे बघा, अशा अशा प्रकारची जी पॅकेजिंग येते. हे केटोकोनाझोल शॅम्पू आहे, अल्केम कंपनीने बनवलेला, जे तुमच्या डोक्यातले पूर्णपणे कोंडा कमी करू शकेल. तर आपण हे व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण याचे उपयोग बघूया. केटोकोनाझोल शॅम्पू हे डोक्यातली खाज कमी करते. याचे उपयोग जर बघायला गेलं तर हे डोक्यातला कोंडा कमी करते, खाज कमी करते आणि डोक्यातलं फंगल इन्फेक्शन कमी करते. फंगल इन्फेक्शन म्हणजे कशा प्रकारचं, तर सेबोरिक डर्मेटायटिस आणि टिनिया वार्सिकोलर असे दोन प्रकारचे फंगल इन्फेक्शन असतात जे की केसांमध्ये होतात. ते पूर्णपणे नष्ट करण्याचं काम किंवा याची जी जी सेल वॉल असते ते डिस्ट्रॉय करण्याचं काम केटोकोनाझोल करते. केटोकोनाझोल शॅम्पूचे भरपूर मार्केटमधले प्रिपरेशन आहे, जसे की केटोस्कोर सिटी आहे, जसं की केटोस्टार आहे, झोकॉन केझेड शॅम्पू आहे, केटोकेम आहे, असे भरपूर प्रकारचे ब्रँड्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे केटोकोनाझोलमध्ये, जे तुम्ही वापरू शकता. सर्वप्रथम आपण याचा उपयोग बघूया, कसा कराय कसा उपयोग करायचा, तर याचे दुष्परिणाम बघूयात, हे कोणी वापरायला पाहिजे कोणी नाही वापरायला पाहिजे ते बघूयात. ठीक आहे, चला मग हे कसं वापरायला पाहिजे बघायचं झालं तर केटोकोनाझोल शॅम्पू तुम्ही जेव्हा आंघोळ करता तेव्हा वापरायला पाहिजे. वापरत असताना हे डोक्यामध्ये टाकायचं, डोक्याला टाकायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं किंवा तीन मिनटं चार मिनटं असं डोक्यावर ठेवायचं स्काल्पवर, आणि तीन ते चार मिनिटानंतर पाच मिनिटानंतर ते डोक्यावर धुवून घ्यायचं आहे. ठीक आहे, डोकं धुतल्यानंतर तुम्ही हे कंटिन्यू जवळपास चार ते पाच दिवस कंटिन्यू वापरू शकता. पाच दिवसानंतर तुम्ही हे शॅम्पू हळूहळू कमी करू शकता. ठीक आहे, डॉक्टरच्या सल्ल्यानुसार. KETOKEM SHAMPOO वापरत असताना तुम्ही एक काळजी घ्यायची की KETOKEM SHAMPOO तुमच्या डोक डोक्यातून डोकं धुत असताना डोळ्यात गेला नाही पाहिजे. ठीक आहे, आणि कुठल्याही प्रकारचं फंगल इन्फेक्शन असेल तर ते क्लिअर होऊन जाईल आणि डोक्यातलं. केटोकोनाझोल शॅम्पू वापरत असताना आपण एक काळजी घ्यायची की जे वुमन लेकरांना दूध पाजतात, ठीक आहे, म्हणजे ब्रेस्ट फिडिंग करतात, त्या महिलांनी किंवा जी प्रेग्नंट वुमन आहे त्या लोकांनी त्या महिलांनी डॉक्टरांची सल्ला घेऊनच हे मेडिसिन वापरायचं आहे, हे शॅम्पू वापरायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, केटोकोनाझोल शॅम्पूचे काही संभाव्य दुष्परिणाम सुद्धा आहेत, जसे की कोणाला इचिंग होऊ शकते, कोणाला जळजळ होऊ शकते स्किनला, किंवा लालसरपणा येऊ शकते, कोणाचे केस गळू शकतात, कोणाला मळमळ होऊ शकते, चिडचिडपणा होऊ शकते. अशा कंडिशनमध्ये तुम्ही डॉक्टरांची सल्ला घेऊ शकता.
मित्रांनो, आपल्या चॅनलवर अशीच मेडिसिनबद्दल.